Preview, preview.
Nagothane स्थानकात प्रवासी ओलांडतात रेल्वे रूळ, अपघात झाल्यास जबाबदार कोण? स्थानकाच्या शेवटच्या टोकाला एकच रेल्वे ब्रिज, नवीन ब्रिजची मागणी. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे येथील रेल्वे स्थानकात फलाट क्रमांक दोन व तीनकडे जाण्याकरता स्थानकाच्या शेवटच्या टोकाला एकच ब्रिज असल्याने तेथून येणारे प्रवासी जवळचा मार्ग म्हणून रेल्वे रूळ ओलांडून येत असतात. ते येत असताना समोरून एखादी गाडी येऊन अपघात झाल्यास त्यात जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत असून स्थानकाच्या पुढील बाजूस व मध्यभागी ब्रिज टाकण्याची मागणी प्रवासी वर्ग करीत आहेत. नागोठणे रेल्वे स्थानक हे मध्यवर्ती व महत्त्वाचे ठिकाण असून या ठिकाणाहून पाली, खांब, कोलाड, शिहू, बेणसे तसेच नागोठणे शहरासह विभागातील खेडेगावातील जनता दररोज पनवेल, मुंबईकडे नोकरी, उद्योगधंदे तसेच इतर कामधंद्यासाठी प्रवास करीत असतात. यामध्ये परिसरात असलेल्या जिंदाल, सुप्रीम, रिलायन्स सारख्या मोठमोठ्या कंपनीच्या कामगारांचाही समावेश आहे. रेल्वेने आरामदायी तसेच कमी पैशात सुरक्षित प्रवास होत असल्यामुळे येथून रेल्वेने दररोज हजारो प्रवासी प्रवास करत असतात. त्यामध्ये महिला व ज्येष्ठ नागरिकांचाही समावेश आहे. परंतु हे स्थानक प्रवाशांसाठी असुरक्षित असल्याकारणाने प्रवाशांना आपला जीव मुठीत घेऊन नेहमीच प्रवास करावा लागत आहे. स्थानकाचा प्रवेशद्वार फलाट क्रमांक एकच्या पुढील बाजूस असून स्थानकातून मुंबईकडे जाणारी गाडी ही स्थानकाच्या फलाट क्रमांक एकवर येते. मुंबईकडून येणारी ही गाडी स्थानकाच्या पलीकडे फलाट क्रमांक दोन किंवा तीनवर येते. तेथे उतरणाऱ्या प्रवाशांना स्थानकाच्या बाहेर पाडण्यासाठी स्थानकाच्या मागील बाजूला शेवटच्या टोकाला एकच ब्रिज आहे व तो खूप लांब असल्याने बहुतेक पंच्याण्णव टक्के प्रवासी हे रेल्वे रूळ ओलांडून स्थानकाच्या बाहेर पडतात. हे जरी बेकायदेशीर असले तरीही एका ब्रिजवरून सर्व प्रवाशांना सामानासहित मागे जाऊन पुन्हा पुढे येणे शक्य होत नाही. कारण सकाळी दहा एकोणचाळीस वाजताची दिवा रोहा, सायंकाळी सात त्रेचाळीस वाजताची दिवा रत्नागिरी व रात्रीची आठ चोपन्न व नऊ एकोणसाठची दिवा रोहा या गाडीमधून बरेच प्रवासी नागोठणे येथे उतरतात. प्रवासी रेल्वे रूळ ओलांडत असताना एखादी एक्सप्रेस किंवा मालगाडी आली तर मोठा अनर्थ होऊ शकतो. सदरील वेळी अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत असून रेल्वे प्रशासनाने सदरील धोका टाळण्यासाठी स्थानकाच्या पुढील बाजूस व मध्यभागी असे आणखी दोन ब्रिज टाकण्याची मागणी नागोठणे प्रवासी संघटनेसह प्रवासी वर्ग करीत आहेत. सकाळच्या दिवा रोहा गाडीतील प्रवाशांना मोठा धोका निर्माण होतो. नागोठणे स्थानकात सकाळची दहा एकोणचाळीस वाजताची दिवा रोहा ही गाडी उशिरा अकरा पंधरा वाजण्याच्या दरम्यान क्रमांक दोन किंवा तीन वर आली व त्यातील प्रवासी आपल्या सामानासहित रेल्वे रूळ ओलांडून फलाट क्रमांक एक वर येत असतील व त्याच दरम्यान अकरा पंधरा वाजता फलाट क्रमांक एक वर येणारी रत्नागिरी दिवा ही गाडी वेळेत स्थानकात येत असेल व रुळावरून फलाटावर चढणाऱ्या प्रवाशांचे गाडीकडे लक्ष नसल्यास मोठा अनर्थ होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आज उभे आहोत नागा कोकण रेल्वेच्या नागोठणे रेल्वे स्टेशनला. आत्ताच जस्ट इथून दिवा रोहा गाडी पास झालेली आहे आणि बरेचसे प्रवासी हे रेल्वे ब्रिज क्रॉस न करता, ब्रिजवरून न जाता रेल्वेच्या रुळावरून क्रॉस करून येतात. आपल्यासोबत काही प्रवासी आहेत. तर साहेब, आपलं काय नाव आहे?
माझं नाव बाळकृष्ण बोकरे.
आपण नेहमी याच गाडीने प्रवास करता?
हां, मी रेग्युलर या गाडीने प्रवास करतो.
अ, काय सांगाल आपण, लोक जे रेल्वे रुळावरनं क्रॉस करतात?
बघा, इथे इथे कोकण रेल्वेचं जे आहे ते पनवेल साईडला एकच फुटओव्हर ब्रिज आहे. तर त्याच्यामुळे इंजिनच्या साईडला जे लोकं असतात त्यांना पूर्ण पायपीट करून पनवेलच्या स साईडकडे यावं लागतं. तर बरेचसे लोक वयोवृद्धाला खूप त्रास होतो तिकडे येण्यासाठी. तरी पण लोक स्वतःचा जीव धोक्यात घालून क्रॉसिंग करून दुसऱ्या प्लॅटफॉर्मला पोचण्याचा प्रयत्न करत असतात. हा रिस्की आहे. तर गव्हर्मेंटकडे ही रिक्वेस्ट आहे की अजून एक ओव्हरब्रिज देऊन त्याला एस्केलेटरची अपेक्षा आहे आम्हाला, ते देण्याचा प्रयत्न करावा.
धन्यवाद. Garja Maharashtraसाठी महेंद्र माने सर, रोशन पत्की.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.